दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गर्दीच्या ठिकाणी सर्व प्रकारचे लोक असतात. कुणी कामात असलेल्या घाईत असतात तर कोणी घाईतील व्यक्तींवर नजर ठेवणारे असतात. यातूनही काही चोरटे सावज हेरून चोऱ्या करत असतात. गर्दीत काही चोरटे सक्रिय असतात. हातचलाखी करून ते कोणाचे मोबाईल तर कधी कधी चक्क वाहनेही शिताफीने चोरून नेतात. त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. अशीच एक घटना पनवेलमध्ये घडली होती. पनवेल तालुका पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात यज्ञ अपार्टमेंट डेरिवली गाव येथे पार्क करून ठेवलेली महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच सेहेचाळीस ई तीन नऊ पाच शून्य ही अज्ञात चोरट्याने चोरी करून नेल्याची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली होती. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पोलीस पथक गठीत करण्यात आले. यावेळी कोणताही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसताना या गुन्ह्याचा तांत्रिक व गोपनीय माहितीद्वारे सखोल व कौशल्यपूर्ण तपास करून दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्या. कौशल श्रीरंग पाटील वयवर्ष बावीस, राहणार कोपरोली उरण आणि रणजित रामप्रकाश सोनी वयवर्ष छत्तीस, राहणार कोपरोली उरण यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींना दिनांक सात फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अटक आरोपींकडून सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यामध्ये पांढऱ्या रंगाची महिंद्रा पिकअप बोलेरो, काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा, पांढऱ्या रंगाची Honda Activa scooty, Hero Fashion Pro, Oppo कंपनीचा mobile phone, Oppo A thirty eight कंपनीचा मोबाईल, मोटोरोला कंपनीचा मोबाईल फोन, रेडमी कंपनीचा मोबाईल फोन, विवो कंपनीचा मोबाईल फोन यांचा समावेश आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.